आणि कधी कधी आपण कीर्तनकार प्रवचनकार असल्यामुळं आपल्याला कुठं कीर्तनाचा प्रसंग आला तर व्यवहारिक गोष्ट म्हणून ते सांगता पण येते व्यवहारामध्ये, बेटी बचाव बापा, त्याच्या मुलींना शिक्षण द्या. आता आता आजकाल तर सध्याच्या काळामध्ये प्रत्येकजण मुला मुलीला काय द्यायला, शिक्षण कंपल्सरीच झालेलं आहे ना आता. पहिल्या काळामध्ये मुलींना शिक्षण नव्हतं म्हणून तर अनपढ राहिले ना महिला. ते मला पन्नास महिला शिकवलं, पन्नास नाही शंभर एक शिकवले असतील मी महिला, स्वतःच्या खर्चानं शिकल्या. आणि त्या महिलांना खूप फायदा पण झालेला आहे त्या शिक्षणाचा. का तर त्या नीट शिक्षण शिकल्या आणि अमृताच्या ह्याच्यावरच आल्या त्या, नीट वेदांत शास्त्र आल्या. कुठं पेपराकडे जाईना काय नाही, नीट आल्या तर कुठं आल्या वेदांत शास्त्राले पुण्य आहे त्यांचं, अफाट पुण्य आहे त्यांचं, चांगलं झालं त्यांचं लगे, खूप चांगली गोष्ट झाली. तर असं चांगली म्हणजे इथं काही चांगलं झालंच नाही, लक्षात घ्या. आता हे वेदांत कळाले म्हणजे काय व्हायला, परमात्मा परमात्म्याची भेट व्हाली. आता त्या शिक्षणामुळे कोणाची भेट झाली? परमात्म्याची भेट झाली. शिक्षणामुळे झाली केवळ. शिक्षण नसलेल्या माणसाला करूक ताण काढणार नाही, कधी ना कधी ते विसरत आहे, करूक लक्षात ठेवणार आहे ते, कधी ना कधी स्मृती होती. पण ज्याला वाचता येते त्याची काय स्मृती, विसरू लागली पुन्हा वाचन करते ते, पुन्हा वाचन करते, अशी गोष्ट. आणि आणि ज्याचा वाचता येत नाही त्यांना काही काही माणसं लई आळशी असतात, कधी कधी आपण बी सांगून कटाळत असतो त्यांना, त्यांच्या हिताकरता आपण अरे शिका, ट्युशन लावा, हे करा, रे ही वेळ निघून गेला काय तुमच्या पदामध्ये, तुमचं मन पापी आहे, जरा मनाला प्रेरित करा थोडं, मनाला प्रेरित केलं पाहिजे, मना मनाकडून काम करून घेतलं पाहिजे. याच्याकरता जन्माला आलो तर तेच नेमकं मन काम करीन झालं म्हणजे मग काय उपयोग झाला त्याचा. संसारी जन्मजे याच लागे की जे मोक्ष मिळवायचा होता त्याच्याकरता आपण जन्माला आलो आणि मोक्षाचा मार्ग सोडून दिला, दुसऱ्या मार्गाने पळाले, काय उपयोग झाला त्याचा? काहीच उपयोग नाही ना, अशी गोष्ट आहे. तरी असा कार्यक्रम आहे. तर अनुकूल परिस्थिती आणि प्रतिकूल परिस्थिती, अनुकूल परिस्थितीमध्ये सुखाकार वृत्ती होती. कशी होती? सुखाकार. अनुकूल परिस्थितीमध्ये सुखाकार. आता जास्त सुखाकारच वृत्ती बनवायची असेल तर संसारामध्ये बनत नाही, कधीच बनत नाही ती वृत्ती.
ती बनती परमार्थामध्ये. आता परमार्थामध्ये रजोगुण कमी होत असतं. काय कमी होतं? रजोगुण कमी होतं परमार्थामध्ये, तमोगुण कमी होत असतं, लक्षात घ्या. आणि सत्वगुण वाढल्यामुळं काय झाल्यावर त्या सुखाकार बनतात. म्हणून तर सत्वगुण हे भूवैकुंठ सांगितला. सत्वगुण का आहे? भूवैकुंठ. म्हणून जास्त माणसानं परमार्थाचं बोलावं. नाथांनी सुद्धा ते सांगितलं, तुकाराम महाराजांनी ते सांगितलं, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे, येणे सोशे मन झाले आहो भारी, परत माघारी येते. रजो ग्रस्त आश्रमाचं तर तिथं नुसत्याच चंचल वरत्या झालेल्या असतात. रजोगुण का आहे? क्रियाशील आहे. सत्वगुण हे ज्ञान स्वरूप आहे. म्हणून जेणेकरून आपला परमार्थ कशा रीतीने वाढवता येईल, परमार्थ कसा वाढल याचा माणसानं साधन विचार केला पाहिजे. सत्वगुण कसा वाढेल आपला, आणि आपल्या इथं आहेत सत्वगुण वाढविणारी मंडळी. कित्येक महिला कामधंदा वया म्हणत म्हणा, अभंग म्हणत म्हणा, हरिपाठ म्हणत म्हणा, त्या कामधंदा करतात. म्हणजे त्यांना ते काय म्हणलं, घर वैकुंठ बनल्यासारखं झालं. आता डोक्यामध्ये विचारच नाहीत काही, विचार थांबतात त्यांना. कित्येक स्वयंपाक करते वेळेस हरिपाठ माहीत माहीत स्वयंपाक करतात महिला. एवढे आहेत महिला आपल्या इथं, नाहीत म्हणून नाहीत बरं का, आहेत तशा. त्यांची प्रसिद्धी आता बाहेर पसरायला लागली. मला एक माणूस म्हणला, काय तुमच्या पाठातली महिला म्हणले, मी एक दिवशी गेलतो तर म्हणले हरिपाठ माहीत माहीत स्वयंपाक करू लागले आणि आमच्या पहा म्हणजे भांडत भांडत स्वयंपाक करतात. काय म्हणतात नाही, ही वस्तुस्थिती आहे बघा. मी अतिशयोक्ती कधीच सांगत नाही, कधी जे आहे ते सांगत असतो. मला आनंद वाटला लगे ऐकून, आणि खरीच गोष्ट आहे, आहे तशावर. आता आहे पहा, काही मला एका हरिपाठ माहीत जातात, जाता वेळी हरिपाठ माहीत जातात, कोणी चर्चा परमार्थाची करी, कोणाच्या अशा घरादाराच्या तो काय झाले ते नाही, चर्चा बंद झाल्या त्या, चक चर्चा बंद झाली. हां हा पहिल्या होत्या, पहिल्या ते आता पहिल्या होत्या ते. आता एखादा नवीन आलेलं ते करीत बसते, हे त्याला बोलत नाही. एखादा नवीन आलेला असते ना आता पोथीला, त्याला ते व्यवहारात ते ते त्याला बोलत नसते, ते त्याला ते पुढे पुढे सारखं त्यांनी मागं हो हो बोलत जाते.
सुखाचे व्यवहारे सुख लाभ मला, सुखाचे व्यवहारे सुख लाभ मला, सुखाचे व्यवहारे सुखाचे व्यवहारे सुख लाभ झाला, सुखाचे व्यवहारे सुख लाभ झाला. आनंद कोणाला मागे पुढे, आनंद कोणाला मागे पुढे, संगती पंगती देवाच्या व्यवहारे, संगती पंगती देवाच्या व्यवहारे.
म्हणा धर्माधर्माच्या निमित्ताने अनुकूल प्रतिकूल पदार्थाचा संबंध झाल्याने अंतःकरणाच्या सत्वगुणाचा व रजोगुणाचा परिणामरूप सुखदुःख होतात. जे सुखदुःखाचे निमित्त असते त्या निमित्ताने सुखदुःखात विषय करणारी अंतःकरणवृत्ती होत असते. तो वृत्त्या आरूढ साक्षी सुखदुःखास प्रकाशन करतो आणि सुखदुःखाकार अंतःकरणवृत्ती ही प्रमाणजन्य नाही, अप्रमाण. सुखदुःखाचं ज्ञान कसं आहे? अप्रमाण. आणि त्याचं प्रकाशन कोण करतं? साक्षी. म्हणून सुखदुःखाचे ज्ञान
म्हणून सुख दुःखाचे ज्ञान
हे प्रमाण असून
हे प्रमाण असून
साक्षी भाष्य आहे.
साक्षी भाष्य आहे.
पुन्हा डबल एकदा, धर्माधर्माच्या निमित्ताने अनुकूल प्रतिकूल पदार्थाचा संबंध झाल्याने अंतःकरणाच्या सत्वगुणाचा व रजोगुणाचा परिणाम रूप सुख दुःख होतात. आता परमार्थामध्ये जर वृत्ती राहिली परमार्थामध्ये तर ती नेहमी सुखाकार वृत्ती राहणार, लक्षात घ्या. आहे ना? देव कसा सुख सुखरूप आहे, मग देवाचं बोलल्यावर त्या कशा राहणार? सुख राहणार. आता रजोगुण म्हणजे माणसाकडे आला एरिया, कोणीकडे आला? माणसाकडे आला, जीवाकडे आला. माणसाचं बोललं, माणूस चित्तात आलं की धन त्याला त्याचा परिणाम रजोगुणाचा होतो. मग कोणी हो चित्तामध्ये असं नाही, धन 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 रजोगुणाचे परिणाम नुसते दुःखाकडे जातात, ते वाईट समजा. म्हणून छेदे करून आपला अंतःकरणाचा परिणाम सुखाकार व्हायला पाहिजे. म्हणून चित्तामध्ये तुकाराम महाराज येडे नव्हते, पागल नव्हते. म्हणून त्यांनी काय म्हटलं, देवाला काय मागणी मागितली? देव वसे चित्ते, आ देव वसे चित्ते, त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना. सत्वगुणामध्ये राहणं म्हणजे हे व्ही I P जीवन आहे. कोणतं जीवन आहे? व्ही I P जीवन आहे. सत्वगुणामध्ये राहणं म्हणजे व्ही I P जीवन आहे, लक्षात घ्या. एकदम स्टँडर्ड जीवन आहे, एकदम ओके. आता आपण व्यवहारामध्ये हे व्ही I P म्हणतो, पैसेवाल्याला कोणाला कोणाला व्ही I P म्हणतो लगेच जास्त करून, पण खरी व्ही I P संत असतात.
आता त्या काका हा पॅन्ट घाली ना, कोण काय सत्वगुणामध्ये राहतात, त्यांच्या चित्ताला धक्काच लागत नाही रजोगुणाचा, चंचल वृत्ती होतच नाही, दुःखाकार परिणाम होतच नाही. खरे संत हे I P असतात, लक्षात घ्या. नेहमी सुखामध्ये त्यांचा वास असतो. हा, कोणताही साधू हो संत हो, व्ही I P. आणि बाकी मग हे उगं म्हणतात ते आता पैसेवाले झाले म्हणून व्ही I P, शिक्षणवाले म्हणून व्ही I P, हे का सुखी असतात का? व्ही I P नसतात ते. हे व्ही I P standard जीवन एकदम त्यांचं ओके जीवन. कसा दुष्काळ असो सुकाळ असो काही असो, काही घेणं देणं नाही त्यांना. आता पहा ना, नामदेव महाराज हे I P जीवन. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळे, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळे. विष्णुदास नामा विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळे. आता सांगा, नित्य दिवाळी, नित्य दिवाळी राज्य कोणाचं आहे? विठोबाच्या राज्यामध्ये रोज दिवाळी म्हणजे रोज आनंद असते. परमार्थामध्ये काय असतंय? रोज आनंद असतो, रोज आनंद असतो, रोज किती आनंद. असं काही नाही, आपल्या घरामध्ये सुद्धा आपण आनंद लुटू शकतो. ते काम धंदा करीत करीत लुटू, फक्त संपर्क कशाचा येऊ नये याला, रजोगुणाचा संपर्क लागू देऊ नको. रजोगुणाचा संपर्क लागला की वृत्ती दुःखाकार झाली, तुझी मांसाकार झाली की दुःखाकार झाली. असं काही नाही की त्याला गुरुपद लागतं, एकटं माणूस आनंद भोगू शकतो, एकटंच माणूस बरं का. लई दिवसाची गोष्ट आहे पहा, बरेच वर्षाची गोष्ट आहे. मला मी पहिल्यांदा बहिरंग साधनामध्ये होतो जास्त, मी जास्त नामस्मरण करतो जास्त.
का तर मी एकदा असंच मा मारुतराव महाराजांना विचारलं, महाराज म्हणलं तर पुण्य कशानं होईल हो? आता मला हे ज्ञानज्ञानाची काही ओळख नव्हती, म्हणजे नामानं होते पुण्य. मग जे नामस्मरण करायला सुरुवात केली त्या सारखं बारा वर्षे नामस्मरण कंटिन्यू, तर त्या नामामध्ये काय होत होतं, मन उन्मन होऊन जात होतं, मन मनावर राहत नव्हतं, मन काय होत होतं उन्मन. आणि मन उन्मन झालं की एवढा आनंद मनातून निघत होता की मी जागच्या जागी नाचत होतो कुठे बी. मग एकदा मला माहीत आहे की मी देहूच्या वाटानं एकटाच मी राहतो, आता बी एकटाच राहतो, पहिले बी एकटाच राहत होतो. मला जास्त आवडत नाही तर सगळं ग गलबल बोलणं, गलगल गलगल गल जास्त मला पहिले माणूस आवडत नाही. मी एकटाच पायी पायी निघालो, सगळ्या गेलं सोडून जा मला आता महाराज भंडारा माल कसा आहे काय, तर असं नामस्मरण करतो अर्ध्या वाटामध्ये था थांबलो मी एकटंच नाचलो अर्धा घंटा. तिथं काय मृदुंग नाही, टाळ नाही, काय नाही, आपले जसे स्वर निघतील तसे. मग मी पुन्हा अर्ध्या घंट्यानं भानावर आलो. झालं लोक म्हणतील का माणूस येड आहे का काय म्हणतील, लगे हे रस्त्यातून नाचायला लागले कुठे. म्हणजे माझी उन्मनी अवस्था तवाच होत होती त्या नामापासून. उन्मनी झाल्याबरोबर काय होत असा आनंद मावत नव्हता, ते मग आपोआपच नाचत होतो मी. कधी घरामध्ये बी नाचत होतो, असं काही नाही की बारा वर्ष गेली मग त्याच्यामध्ये. मग बारा वर्षाच्या पुढे मग पुन्हा हे ज्ञान मार्ग लागला मला पुन्हा. मग ज्ञान मार्गामध्ये मग ते सगुणातून निघालो मी आता आहे ना, मग निर्गुणाकडे एंट्री झाली आता. आणि मग तेव्हापासून निर्गुणात आहे तर निर्गुणातच आहे. आहे आता काही नाचत नाही, आता आनंदात आहे. आता कशामध्ये आनंदात आहे. आता कधी कधी हुक्याला तरी मी नाचतो मी, नाही म्हणून नाही, आणि ते माझ्या बायकोला देखवत नाही, तिथं काही नाचत नाही, मोह देखवत नाही, म्हणून मला तिच्या घरी गप्प बसावं लागतं. अवधूत चिंतन.